सुनंदाई कृषी उद्योग. आमच्याकडे पारंपरिक पद्धतीनं निर्मित नैसर्गिक गुणधर्म असलेलं रसायनविरहित लाकडी घाण्याचं 100% शुद्ध आणि सात्विक खाद्यतेल मिळेल. तसेच इतर कृषी उत्पादनं मिळतील. आमचा पत्ता: सुनंदाई कृषी उद्योग, तेरसे कंपाऊंड, गवळदेव मंदिर नजीक, Kudal. संपर्क 9869274319. तेव्हा सात्विक खा, दीर्घायुषी व्हा.
मध्य आणि पश्चिम रेल्वेकडून कोकणवासियांसाठी सोडण्यात आलेल्या सर्व मेल एक्सप्रेस केव्हाच फुल झाल्या असून या सर्व गाड्यांचं आरक्षण बंद झालं आहे. त्यामुळे अतिरिक्त फेऱ्या सोडण्यात याव्यात अशी मागणी रेल्वे प्रवासी संघटनांनी केली आहे. ज्या प्रवाशांचं तिकीट वेटिंग आहे अशा प्रवाशांनाही मेल एक्सप्रेसमधून प्रवास करण्यास परवानगी द्यावी, याकडे kokan रेल्वे प्रवासी सेवा संघाचे प्रमुख राजू कांबळे यांनी लक्ष वेधलं आहे. 15 ते 19 ऑगस्टपर्यंत मुंबई आणि सावंतवाडी दरम्यान धावणाऱ्या सर्व गाड्यांची मोठी प्रतीक्षा यादी लागली आहे. 2 सप्टेंबर रोजी 09009 क्रमांकाची मुंबई सेंट्रल सावंतवाडी रोड स्पेशल गाडी सुटेल. ही ट्रेन झाराप स्थानकावर 1 वाजून 30 मिनिटांनी पोहोचेल आणि 1 वाजून 32 मिनिटांनी तेथून सुटेल. 3 सप्टेंबर रोजी सावंतवाडी येथून निघणारी 09010 ही ट्रेन झाराप स्थानकावर 5 वाजता पोहोचेल आणि 5 वाजून 2 मिनिटांनी सुटेल. 14 ऑगस्टच्या रात्रीपासून गाड्यांना लागलेला रिग्रेट संदेश हा गर्दीचा निर्देशांक आहे. 14 ऑगस्टला लागून आलेल्या सुट्ट्यांमुळे प्रवाशांनी एसटी डब्यांतही गर्दी केली आहे. याची पुनरावृत्ती होऊ नये यासाठी मुंबई सावंतवाडी दरम्यान स्वातंत्र्यदिन, रक्षाबंधनानिमित्त गाड्या सोडण्यात याव्यात अशी मागणी kokan विकास समितीचे अध्यक्ष जयवंत दरेकर यांनी केली आहे.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी kokanshahiचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेज.